अंतिम पुकार गैरहजर बाद.
किरण किरण मगर इकडे आतमध्ये एक आत आहे.
अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये चला. विनीत गोराडकर अमरावती निळ्या पट्टीमध्ये चला.
विश्वचरण सोलंकर लाल पट्टीमध्ये या. अक्षय दिंडे यवतमाळ या पट्टीमध्ये या. चालू कुस्तीनंतर चेतन गवळी धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. श्रीनाथ गोरे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. रोहित मोडोळे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. अथर्व चव्हाण पुणे निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
कोल्हापूर कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष तानाजी बनगर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
विशाल जाधव ठाणे ग्रामीण निळ्या कस्टमध्ये आज चला.
विश्वचरण हातवर करा.
बाळकृष्ण शेळके सोलापूर हात वरती करा बाळकृष्ण कुस्ती लावा.
अजय दिंडे.
पैलवान अतुलजी कावळे यांनी स्टेजवर यावे.
अंगद गुलगुले पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. रणजित राजमाने सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
श्रेयस घाट कोल्हापूर लाल कास्टमध्ये तयार आहे. ऋषिकेश लांडे अहिल्यानगर निळ्या कास्टमध्ये तयार आहे. आकाश भिंगारे अहिल्यानगर लाल कास्टमध्ये तयार आहे.
प्रतीक मेहतर
ऋतिक राजपूत धुळे निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार राहा. सचिन मुळी सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. ब्याण्णव.
पृथ्वीराज पाटील सातारा लाल कास्टमध्ये तयार आहे. ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
कार्ड होल्डरची बॅग कार्ड ते घेऊन ये नाही
अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
हे कुठं घेऊन?
विनीत गोराडकर अमरावती निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस चौथ्या दिवसाचे पहिल्या सत्राला सुरुवात होत आहे.
संपलेल्या कुस्तीत शुभम पाटील कोल्हापूर विजयी.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक वस्ताद शिवभाऊ चव्हाण यांचे सहर्ष स्वागत आहे.
आकाश नागरे मनीष बनकर.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे. चेतन गवळी धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहा. श्रीनाथ गोरे सोलापूर निळी पट्टी चालू कुस्तीनंतर. रोहित मोडे अहिल्यानगर लाल पट्टी. अथर्व चव्हाण पुणे शहर निळी पट्टी तयार राहा. ब्याण्णव किलो माती विभाग.
पुढील कुस्ती.